KOLHAPUR शहरातील बिंदू चौक येथे महानगरपालिकेने केलेल्या ठरावाची अंमलबजावणी व्हावी आणि भीमसैनिकांवरील खोटे गुन्हे मागे घ्यावेत या मागणीसाठी गेले तीन दिवस जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू होते. अखेर काल सायंकाळी जिल्हाधिकारी यांनी मागण्या मान्य केल्याने उपोषण स्थगित करण्यात आले आहे. बिंदू चौक येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुले यांचे ऐतिहासिक पुतळे असल्याने या ठिकाणी इतर धार्मिक राजकीय कार्यक्रमांना परवानगी देऊ नये, महापालिका उपायुक्त पंडित पाटील यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा आणि आंदोलकांवरील खोटे गुन्हे मागे घ्यावेत या मागणीसाठी आर पी I Athawale गटाचे जिल्हा सचिव सतीश माळगे, संविधान सन्मान युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष निलेश बनसोडे, शिवराम बुद्ध्याळकर यांनी रविवारपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले होते. या आंदोलनाला काल आंबेडकरी पक्ष संघटनांचा पाठिंबा वाढत गेला. परिणामी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सायंकाळी महापालिका अधिकाऱ्यांची तातडीने बैठक बोलावून त्यांना सक्त सूचना दिल्या. या बैठकीनंतर उपोषणकर्त्यांशी चर्चा केली. या चर्चेअंती जिल्हाधिकाऱ्यांकडून आंदोलकांना आश्वासित करण्यात आल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले आहे.
माननीय जिल्हाधिकारी यांनी अठ्ठावीस तारखेला संध्याकाळी आम्हा कार्यकर्त्यांना बोलवून संबंधित मागण्यांचं पत्र देऊन त्या मागण्यांवरती लेखी आम्हाला कळवून आम्ही संबंधित तुमचे एक ते सात मुद्दे मंजूर करीत आहोत अशा पद्धतीचं आम्हाला लेखी आश्वासन देऊन आणि लेखी पत्र देऊन संबंधित जे उपोषण सुरू होतं ते उपोषणाला माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडून एक अधिकारी पाठवून आमचं उपोषण त्या ठिकाणी ज्यूस देऊन संपवलं गेलं. मित्र हो, या उपोषणामध्ये, या लढ्यामध्ये Republican Party of India Athawale पक्ष असेल, संविधान युवा प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते असतील आणि या आमच्या आंदोलनाला पाठिंबा देणारे सर्व पक्ष, आंबेडकरी पक्ष, सर्व पक्ष, समाजातील छोटा मोठा घटक आणि सर्वच चळवळीतील कार्यकर्ते, नेते यांनी या आंदोलनाला एक चांगलं दिशा देऊन संबंधित आंदोलन हे यशस्वी केल्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो.
बीपीएनसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.